कलकत्ता आर जी कारा येथील निवासी महिला डॉक्टर बलात्कार व मर्डरचे प्रतिसाद संपूर्ण राज्यात उमटले. खाजगी डॉक्टरांकडून ओटीपी बंद आंदोलन. महाराष्ट्रात राज्यात कलकत्ता येथील आर जी कारा महाविद्यालयात नऊ ऑगस्टला पश्चिम बंगाल येथील महिला डॉक्टर व अत्याचार करून हत्या करण्यात आली. या घटनेचे प्रतिसाद संपूर्ण राज्यात उमटले आहे. राज्यातील खाजगी डॉक्टरांनी दिनांक सोळा आठ चोवीस रोजी मूर्तिजापूर शहरातील नामवंत हॉस्पिटलमधील ओटीपी बंद आंदोलन आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. या भव्य रॅलींमध्ये मूर्तिजापूर शहरातील नर्स, डॉक्टर, पॅथॉलॉजी प्रमुख श्रीमती लक्ष्मीबाई उपजिल्हा रुग्णालयांपासून D P road, Bumbo hospital, Mandlapure hospital, B T mall, Shivaji Chowk, Tolaram Chowk मार्ग, शहर पोलीस स्टेशन, उपविभागीय कार्यालय मूर्तिजापूर कार्यालयावर हा भव्य निषेधार्थ पोहोचला. यांच्या मागणींचे निवेदने उपविभागीय अधिकारी संदीप अपार यांच्यामार्फत शासनाला निवेदन सादर केले. या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे देऊन फास्टट्रॅक न्यायालयात हे प्रकरण दाखल करून आरोपी संजय राय याला चौदा दिवसांची पोलीस कठोडी घेण्यात आली. या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी. शासकीय रुग्णालयातील महिला कर्मचाऱ्यांना सुरक्षेचा प्रश्न शासनाने निकाली काढावा. महिला सुरक्षा रक्षक नेमण्यात यावे. या घटनेमुळे संपूर्ण जग हादरून गेले आहे. Doctor Tushar Bayaskar, doctor Rajendra Mandlapure, doctor Jagdish Kadu, doctor Prashant Avghate, Yogesh Wankhede, Pankaj Kumar Pathalvanshi, doctor Vikram Sharma, doctor Rahul Shedke, doctor Vinod Jethwani, doctor Sanket Sabu, Harish Patod, Chetan Dajjuka, Alpesh Bobde, Mulmule madam, Kalpana Bodhle, Purnima Avghate, Samruddhi Tidke, Manisha Hadke, doctor सिकची madam, Pravin Nagapure, Murtijapur येथील संपूर्ण पॅथॉलॉजी प्रमुख उपस्थिती होते. अकोल्यावरून धनराज सपकाळ, यशस्वी टीव्ही न्यूज.
हे बघा, सर्वांनाच माहीत आहे, पूर्ण देशाला काय पूर्ण जगाला माहीत झालं आहे की नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अ, कलकत्त्यामधील आर जी कर मेडिकल कॉलेज जे आहे त्या ठिकाणी एक अ, शिकाऊ डॉक्टर, ज्याला आपण आम्ही रेसिडेंट डॉक्टर म्हणतो, त्या रेसिडेंट डॉक्टरला अ, मध्यरात्री तिच्यावर सामूहिक बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आणि नंतर त्याच्याही पलीकडे इतका हे झालं की ही हत्या आत्महत्या दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला प्रशासनाकडून, पोलिसांकडून आणि कदाचित सरकारकडून पण. तर ही अत्यंत संतापजनक घटना आहे. आता या म्हणजे असं म्हणा की पंधरा ऑगस्टच्या काही पाच सहा दिवसा अगोदर ही घटना घडली, तर ही अतिशय शोकांतिका आहे आपल्या समाजाची, आपल्या देशाची. एकीकडे आपण आपला स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करतो, आपण म्हणतो की आपल्या देशामध्ये प्रगती झालेली आहे, पण मला सांगा, जर आपल्या इथल्या महिला जर सुरक्षित नाही आहे, आता ही महिला बघा, ही महिला आहे वैद्यकीय क्षेत्रातली उच्च प्रतीची बुद्धिमान महिला, जी आपलं स्वतःचं कर्तव्य बजावताना जर ती सुरक्षित नाही आहे तर मग आपण बाकी क्षेत्रातील महिलांना त्या सुरक्षित आहेत का, हा मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि ठीक आहे, एखाद्या एखादी एखाद्या माती फिरून किंवा एखाद्या विकृत समाज या डोक्याच्या व्यक्तीने ही कृत्य केलं असेल, पण हे कृत्य झाल्यानंतरही जर प्रशासन आणि बाकी सगळ्या यंत्रणा जर हे दाबण्याचा प्रयत्न करत असतील आणि सरकार याला वेगळं रूप देण्याचा प्रयत्न करत असेल, जसं आत्महत्या आहे, तर हे कुठेतरी समजू शकत नाही. माझ्यासारख्या डॉक्टरला तर हे सम समजण्याच्या पलीकडे आहे. म्हणजे समाज म्हणून किंवा देश म्हणून आपण इतक्या खालच्या थराला गेलो आहे का? म्हणजे एका महिलेची किंवा एका विद्यार्थिनीची व्यथा किंवा तिच्यावर काय बितलेले हे आपण समजून घेण्याच्या मानसिकतेत नाही आहे का? तर हे चीड कुठेतरी पूर्ण देशभरात डॉक्टरांमध्ये आणि बाकी समाजातल्या सगळ्या थरातल्या लोकांमध्ये ही निर्माण झालेली आहे चीड. म्हणूनच आज पूर्ण देशभर I am एनं राष्ट्रव्यापी संप पुकारलेला आहे, ज्याच्यामध्ये पूर्ण ओ पी डी सुविधा बंद आहे, फक्त इमर्जन्सी सुरू ठेवलेल्या आहे. आम्ही ॲज अ डॉक्टर म्हणून कायम रुग्णांचा विचार करतो, कारण की आमच्या आजपर्यंतच्या संपामध्ये आम्ही कधीही अत्यावश्यक सुविधा म्हणजे इमर्जन्सी सुविधा कधीच बंद केलेली नाही आहे. कारण आम्हाला माहीत आहे की बाबा पेशंटचा जीव महत्त्वाचा आहे. म्हणजे आमच्यावर किती जरी अन्याय झाला तरी आमच्या असहकारामुळे किंवा आमच्या संपामुळे कुठल्याही पेशंटचा जीव जाता कामा नये एवढं भान आम्ही राखून असतो. तुम्हाला माहीत असेल की ह्या घटना वर्षानुवर्ष चालत आलेल्या आहेत, खूप वर्षापासून हे घडत आहे आणि बऱ्याच वर्षापासून डॉक्टर लोक हे डिमांड करत आहेत की बाबा आम्हाला सुरक्षा पुरवा, आम्हाला वैद्यकीय महाविद्यालयामध्ये किंवा ग्रामीण रुग्णालयामध्ये, जिल्हा रुग्णालयामध्ये चांगलं काम करण्याचं वातावरण पुरवा. मला वाटते की ही जी मागणी आहे ही मागणी अवाजवी नाही आहे. डॉक्टर आज बघा, आज जर सगळ्यात जास्त जर मेहनत कोणी करत असेल किंवा सगळ्यात जास्त जर ताणाखाली जर काम करत असेल तर ते डॉक्टर ही फील्ड आहे. मग ते प्रायव्हेटमधले डॉक्टर्स असतील किंवा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधले असतील किंवा मेडिकल कॉलेजमध्ये असतील असतील पण मुळात माहिती आहे की या व्यवस्थेकडे हे कितीतरी दशकांपासून जे दुर्लक्ष होत चाललेलं आहे, या सगळ्यांचे परिणाम हे अशा माध्यमातून आपल्याला दिसतात. कारण की अपूर्वी सुविधा म्हणजे डॉक्टरांना अक्षरशः राहायला सुविधा नसतात. आता मी एक एक डॉक्टर आहे, मी पण माझं एम डी मुंबईहून केलेलं आहे. मी मुंबईला नामांकित रुग्णालयामध्ये एम डी करत असताना सुद्धा आमच्या राहण्याची सुविधा मी तुम्हाला सांगतो की आम्ही एका एका रूममध्ये आम्ही पाच पाच सहा सहा जण राहत होतो. तिथं अक्षरशः झोपायला पण जागा नव्हती.
तर ते मुंबई महानगरपालिकेचं हॉस्पिटल, अशा हॉस्पिटलमध्ये जर समजा तुम्ही डॉक्टरांना सुविधा देत नाही आहे तर मग मला सांगा, जर पेरिफेरीचे जे हॉस्पिटल्स आहेत, रुग्णालय आहेत, अशा ठिकाणी डॉक्टरांनी काय अपेक्षा करावी? आणि याच्यामध्ये कुठंतरी हॉस्पिटलचं प्रशासन, वैद्यकीय महाविद्यालयाचं प्रशासन आहे, गव्हर्नमेंट आहे किंवा समाजातले जे काही प्रतिष्ठित लोक आहे, अशा लोकांनी आम्हाला पाठिंबा द्यायला पाहिजे किंवा आमच्या मागण्या मान्य होण्यासाठी त्यांनी सरकारवर, यंत्रणेवर दबाव आणला पाहिजे. कारण शेवटी जर डॉक्टर जर ताणविरहित परिस्थितीमध्ये जर त्याचं हक त्याचं जर त्याचं कार्य करू शकत नसेल तर मला सांगा, शेवटी आम्हाला काय, आम्हाला तुम्हाला म्हणजे आम्हाला समाजाला सुविधा द्यायच्या आहेत. समाजाला आम्ही केव्हा सुविधा देऊ शकतो? जेव्हा आम्ही स्वतःला सुरक्षित समजू तेव्हा देऊ शकतो. तर याचा निषेध म्हणूनच आज आम्ही मूर्तिजापुरात पण आमच्या डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीनं I M A असेल, निमा असेल, लॅब असोसिएशन असेल, नर्सिंग असोसिएशन असेल, या सर्वांनी मिळून आज एक निषेध मोर्चा काढला. आणि यामध्ये आमची प्रमुख मागणी हीच होती की बाबा ज्या ज्या ठिकाणी महिला कार्यरत आहेत, मग ते हॉस्पिटल्स असतील, हॉस्पिटलमध्ये नर्सेस असतील, क्लरिकल स्टाफ असेल, डॉक्टर्स असतील, या सगळ्यांना एक सक्षम सुरक्षा व्यवस्था पुरवल्या गेली पाहिजे आणि अशा घटना वारंवार घडू नये याची काळजी प्रशासन प्लस शासन स्तरावर घेतल्या गेली पाहिजे. कारण बरेचदा आपल्याकडे हे आहे की बाबा एखादी घटना घडली तर दोन चार पाच दिवस त्याचा गो बोलबाला होते, नंतर काहीच केल्या जात नाही. कारण की काही जर झालं असतं तर अशी घटना झाली नसती. तर आता या घटनेच्या माध्यमातून ही घटना जी आहे, आता ही मुलगी जी दगावली, या ही मुलगी दगावल्यामुळं हे आपल्या समाजाचं आणि आपल्या देशाचं नुकसान झालं आहे. आता विचार करा, ही मुलगी जेव्हा तिचं शिक्षण पूर्ण केलं असतं तर ही समाजामध्ये रुग्णसेवेसाठी आली असती. पहिलेच आपण पाहतोय की रुग्णसेवेचे तीन तेरा वाजलेले आहेत. ग्रामीण भागातल्या रुग्णांना सुविधा मिळत नाही आहे, सेवा मिळत नाही आहेत. आपला देश प्रचंड लोकसंख्येचा असताना प्र भरपूर सारे डॉक्टर्स नवीन नवीन तयार होत असताना सुद्धा अजूनही डॉक्टरांची कमतरता आहे. तर अशा याच्यामध्ये एका डॉक्टरचा असा अंत होणं हे खरंच म्हणजे याच्यापेक्षा दुर्दैवी घटना कुठली असू शकत नाही. मी तर माझ्या आयुष्यामध्ये कधीच इतकी दुर्दैवी घटना एका डॉक्टरच्या बाबतीत झालेली माझ्या ऐकण्यात नाही आहे, माझ्या बघण्यात पण नाही आहे. तर याच्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे की डॉक्टरांच्या सुरक्षेला टॉप प्रायोरिटी दिली गेली पाहिजे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.